श्री महर्षी विद्या मंदिरतर्फे चंद्रपुरात जन्माष्टमीनिमित्त भव्य शोभायात्रा काढण्यात आली. शोभायात्रेची सुरुवात श्री महर्षी विद्या मंदिर सिव्हिल लाईन शाखेच्या कार्यक्रमांनी झाली. दहीहंडी कार्यक्रमानंतर बाळकृष्णाच्या पूजा करून प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते भगवा झेंडा दाखवून मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. या मिरवणुकीत भगवान श्रीकृष्णाची प्रतिमा लावण्यात आली होती, जे विद्यार्थ्यांच्या प्रत्येक गटाने बनविले होते. या सर्व झलक्यांमध्ये ऋषीमुनींचे रूप आणि कृष्णाची वेशभूषा केलेले विद्यार्थी हे शोभायात्रेचे विशेष आकर्षण होते. मिरवणुकीत विद्यार्थ्यांनी आपल्या विविध कलांचे प्रदर्शन केले. त्यात लेझीम, गरबा, पुणेरी पथक, स्केटिंग, सायकलिंग आदींचा समावेश होता. भगवान श्रीकृष्णाच्या बालपणाशी संबंधित देखावे शोभायात्रेचे प्रमुख आकर्षण होते. हाथी घोडा पालखी, जय कन्हैया लाल की विद्यार्थ्यांच्या या घोषणांनी संपूर्ण शहर दुमदुमले होते.
And cheering them. Keep shouting the slogans. Here we go to see the today's most exciting
Welcome. All the girls also have